नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आज आपण निसर्गरम्य वातावरणात चाललो होतो पुण्याला आणि जाता जाता इस्लामपुरात आपल्याला गाठ पडलं होतं ते MK dhaba Akkha Masur, जो खूप वर्षापासून फेमस आहे. अख्खा मसूरसाठी खूप आधीपासून फेमस असल्यामुळं आणि इस्लामपूरचं असल्यामुळं आम्ही तिथं थांबण्याचा योग घेतला. कारण का की शाकाहारी खाण्याचा योग आम्हाला आलाच होता. तर म्हटलं गाडी आपली ॲटोमॅटिकच MK धाबाकडे थांबली. आत गेल्यानंतर हा असा त्यांचा ॲम्बियन्स राजवाड्यासारखा तयार केला होता त्यांनी. मस्त चिराच्या विट्यात केलेलं बांधकाम, नवीन बांधकाम होतं आणि आतला असणारा ॲम्बियन्स हा अतिशय सुंदर. भित्तिचित्र आतमध्ये त्यांनी तयार केली होती, जुन्या पद्धतीच्या क्वालिटीची होती. समोर जे दिसतंय तुम्हाला तिथं आपल्याला त्यांचं मेनू कार्ड ह्या साईडला आणि त्या साईडला दोन्ही साईडला लावलेलं असतं. त्याच्यामुळं तिथं गेल्या गेल्या आपल्याला मेनू कार्डची गरज लागत नाही, समोर फक्त बघायचं, सगळंच कळतं. लगेच आमची पावलं किचनकडे वळाली आहेत आणि किचनमध्ये गेल्यानंतर हा असा भला मोठं भांडं, तिथं Akkha masur तयार करण्याची प्रोसिजर चालू होती. आतमध्ये गेल्यानंतर Akkha masur कसा असतो, काय असतो आणि कशा पद्धतीनं तयार केला जातो याची सर्व माहिती आम्हाला त्यांच्या मालकाने दिली. एकदम ऑथेंटिक पद्धतीनं Akkha masur तिथं केला जातो. जो इस्लामपूरचा Akkha masur अखंड महाराष्ट्रात फेमस आहे. तिथं अख्खा मसूरचे अनेक प्रकार तिथं उपलब्ध असतात. हे असं तडका देतात ना त्यांनी प्रत्येक वेळेला, जी आग बाहेर येते त्याच्यामुळं पोटात लागलेली भूक असते ना त्याची पण आग बाहेर येत असते. त्यामुळं तिथं गेल्यानंतर आपल्याला भुकेचे जे काही आपल्याला चोचले असतील ते सर्व पूर्ण होतात. आम्ही पण तिथं काही अख्खा मसूरचे डिश ट्राय करण्यासाठीच गेलो होतो. हे असं ह्यूज क्वांटिटीमध्ये Akkha masur भरला जातो. सगळ्यात महत्त्वाचं काय, जी Akkha masur आहे ना त्याच्यासोबत मिळणारी ही रोटी, ही रोटी ना एवढी मोठी असते की अखंड रोटी जर एकट्या माणसाने खाल्ली तर पूर्ण पोट गच्च होतं. पैलवान वगैरे जर असतील 2-3 खाऊ शकतील, पण सर्वसामान्य माणसं एक रोटी खाल्ल्यानंतर यथेच्छ जेवणाचा आस्वाद तिथं नक्की घेता येतो. एवढी मोठी रोटी जी असते त्यामुळं ती आणि गरम गरम रोटी असते. सगळ्यात महत्त्वाचं, गरम गरम रोटी प्रत्येक ग्राहकाला त्यांनी देतात.
राईस जिरा राईस असतो, व्हाईट राईस असतो. आपल्याला जसं अवेलेबल तिने असेल किंवा जे मार्केटमध्ये असेल त्या पद्धतीनं राईस मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं तिथं गार्लिक राईस मिळतो आपल्याला, लसूण राईस. हा जरा काहीतरी युनिक आणि वेगळा आयटम आहे. हा गेल्यानंतर तुम्ही ट्राय करा, मस्त असतो. जैन बांधवांसाठी तिथं जैन Akkha masur पण फेमस आहे. जैनांसाठी तिथं उत्तम पद्धतीचं, ज्यामध्ये कांदा लसूण ह्या गोष्टी न टाकता तिने Akkha masur केला जातो, तोही तिथं तिने ट्राय केला तरी चालतो. हे समोर दिसतंय ना, हे एवढ्या मोठ्या सगळ्या रोट्या आहेत बरं का. आणि आपल्याला बटर रोटी ही पण मिळते. सोबत दह्याचा आस्वाद घ्यायला तिथं विसरू नका. हे असं मस्तपैकी मातीच्या ह्याच्यात असणारं दह्याचं छोटंसं भांडं मस्तच वाटतं. आम्ही आमच्या ताटं ऑर्डर केली होती, त्यामुळं अशी मस्तपैकी 3 अख्खा मसूरच्या प्लेट त्यांनी डिश आम्हाला आणून दिली. त्यातल्या 2 डिश ज्या होत्या त्या साध्या होत्या आणि एक जे होतं ते गार्लिक होतं. गार्लिक खाण्याचा अनुभव आम्ही आज पहिल्यांदा घेणार होतो, त्यामुळं आम्हाला त्यांनी दिलं. हे बघा, बघू शकता, एक नंबर क्वालिटी आणि एवढी मोठी असणारी अशी डिश ही तुम्ही पहिल्यांदाच तिथं पाहू शकताय. MK dhaba Islampur ही खूप वर्षापासून फेमस आहे. काही लोक, मला तरी मी लहान असताना मला आठवतं, आमच्या गावातील लोक खास जेवणासाठी MK धाब्याला जात होते. अशा पद्धतीचं तिथं जेवण मिळत होतं. जेवण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला मस्तपैकी भात तिने आणून दिला. भाताबरोबर पण Akkha masur खायला तुम्ही अजिबात लाजू नका आणि भाताबरोबर अख्खा मसूरच खायचा, दाल तडका वगैरे काही घ्यायचं नाही. तिथं मिळतं पण घेऊ नका, Akkha masur बरोबर खावा. नियमानुसार मी प्रत्येक वेळेला दाखवत असतो की जेवणाची क्वालिटी आणि नंतर ना असणारं रिकामं ताट हे अशा पद्धतीनं असतं. नक्की भेट द्या MK dhaba इस्लामपूरला. वरद, जेवण कसं वाटलं बाळ तुला?
मस्त.
कसं आहे क्वालिटी आहे? हां, तुला कसं वाटलं बाळ?
नादखुळा.
तुला छान आहे जेवण.
नादखुळा.
काय काय खाल्लीस?
Akkha masur, रोटी,
हां.
राईस.
हां, एक नंबर वाटलं. हां, तुमचं कसं काय?
जेवण मस्त आहे, एक नंबर आहे. सगळ्यांनी व्हिजिट करा. आम्ही पूर्ण फॅमिली घेऊन इथं जेवायला येतो कायम आणि तुम्ही या. जेवण मस्त, Akkha masur, रोटी एक नंबर आहे आणि राईस नादखुळा आहे.
नमस्कार, मी कामेरीच्या MK धाब्यावरून बोलत आहे आणि आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
इथे आमच्या इथे Akkha masur हा फिका मसूर मिळतो, तेज मिळतो, नंतर लसूण मसूर पण मिळतो. आणि त्याबरोबरच आमची रोटी ही 10 रुपयात पण ती तुम्हाला आवडेल अशा पद्धतीची असते. आणि परत लसूण राईस मिळतो. तुम्ही जर Akkha masur हा दह्याबरोबर जर खाल्ला तर तुम्ही तो कधीच विसरणार नाही आणि तुम्ही परत परत इथे याल आणि अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करतो की तुम्ही ह्या धाब्याला धन्यवाद देऊन जाल.